या कोळवणामध्ये असणारे अनेक तालुके, खेड, आंबेगाव, जुन्नर, मावळ, अकोले, इगतपुरी या प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर अनेक पुढारी तुम्हाला दिसतील, परंतु मला अनुभव आहे की या पुढाऱ्यांमध्ये आणि देवराम लांडे साहेबांमध्ये मूळ फरक आहे. अनेक लोकांना समाजानं पुढारी केलं आणि पुढारी केल्यानंतर हा पुढारी एका पक्षाचा गुलाम झाला. त्याला पक्षाचा गुलाम झाल्यानंतर समाजाचं हित पाहायची इच्छा राहिली नाही. एकदा एका पक्षाच्या दावणीला पुढारी बांधला की तो त्या पक्षाचा होऊन जातो, तो समाजाचा राहत नाही. आज या अनेक तालुक्यांमध्ये अनेक पुढारी आहेत, परंतु त्यातले बहुसंख्य पुढारी हे कोणाच्या तरी दावणीला बांधलेले आहेत. त्यामुळे ज्या वेळेला माझा समाज रस्त्यावर उतरतो, निदर्शने, आंदोलनं, मोर्चे करतो, त्यावेळेला सत्ताधाऱ्यांमध्ये आहोत म्हणून आमचा आदिवासी पुढारी आमच्या मोर्चाला येत नाही, आमच्या निदर्शनाला येत नाही, आमच्या आंदोलनात सहभागी होत नाही. पण या सगळ्यांची शाळा घेणारा एकच लोकनेता या सह्याद्रीमध्ये आहे आणि तो म्हणजे देवराम लांडे साहेब. आणि ज्यानं कधी पक्षाची दावणी गळ्याला आणि कोणत्याही पक्षाचा दम आजपर्यंत त्या माणसाला स्वतःच्या दारात उभं करायचा झाला नाही. जन्मापासून तो माणूस आदिवासींचा होता, समाजाचा होता, आजही तो समाजाचाच आहे, कोणत्या दावणीला बांधलेला माणूस नाही. आदरणीय साहेबांबद्दल खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या जातात, त्यांची कामं सांगितली जातात, पण मी इथं जे काम सांगेल ते मी खात्रीने सांगतो, इथं बसलेल्या एका सुद्धा माणसाला माहीत नाही. आज तुम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये गेलात तर या आंबेगाव तालुक्यामध्ये तुम्हाला लायन हार्टेड होण्या भागू केंगले यांचं स्मारक बिरसा ब्रिगेड आणि तिथल्या ग्रामस्थांच्या प्रयत्नातून उभं होत असलेलं दिसेल. मात्र आज तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी होण्या भागू केंगले यांचं स्मारक बांधलेलं आहे. आपण आज ते स्मारक मोठं व्हावं, जागतिक लेवलचं व्हावं म्हणून प्रयत्न करतोय, परंतु आजही तुम्ही गेलात तर जिथं तुम्ही नतमस्तक होता ते स्मारक होण्यामध्ये अत्यंत मोलाचा वाटा असणारा माणूस आहे. ज्या वेळेला हे स्मारक उभं करण्यासाठी आदरणीय हेमंत केंगले साहेब, जे आज होण्या केंगले स्मारक समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलेला हा किस्सा मी तुम्हाला सांगतोय. ज्या वेळेला त्या ठिकाणी 80-90च्या सालामध्ये होण्या केंगलेंचं स्मारक उभं करण्यासाठी हे आदरणीय हेमंत केंगले दादा काम करत होते. ते काम करत असताना हेमंत केंगले दादांनी त्यावेळेला अनेक जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्यांच्या घरी पायी पायी जाऊन त्यांच्या परवानगी आणल्या आणि शेवटची परवानगी कोणाची पाहिजे होती तर ती जिल्हा परिषदेची.
आता ही जिल्हा परिषदेची परवानगी घ्यायल्यानंतर हे हेमंत केंगले दादा त्या जिल्हा परिषदेमध्ये गेले आणि गेल्यानंतर त्यांनी तो कागद त्या अध्यक्ष साहेबांच्या खाली असणारी जी काही कारकून अधिकारी मंडळी आहे त्यांच्या हातामध्ये दिला आणि सांगितलं, बाबा आम्हाला आमच्या होन्या केंगलेंचा ज्यांना आमच्यासाठी जीव दिलाय त्या आद्य क्रांतिकारकाचं स्मारक बांधायचं आणि त्याला परवानगी कोणाची पाहिजे? जिल्हा परिषद अध्यक्षांची. नेहमीप्रमाणे त्या अधिकाऱ्यांनी शासकीय भाषेतलं उत्तर दिलं, असं पत्र आम्हाला देता येणार नाही. असं पत्र देता येणार नाही म्हणल्यावरती हेमंत केंगले साहेब उठले आणि तडक अध्यक्षांच्या दालनात गेले आणि अध्यक्ष होते देवराम लांडे साहेब. देवराम लांडे साहेबांनी 2 मिनिटांमध्ये त्या अधिकाऱ्याला वर बोलवलं आणि सांगितलं, हेमंत केंगले साहेब काय त्याच्या बापाचा स्मारक तिथं उभा करीत नाहीत, ते स्मारक आमच्या क्रांतिकारकाचं आहे आणि ते क्रांतिकारकाचं स्मारक झालंच पाहिजे. मी जिल्हा परिषदेचा मुख्यमंत्री म्हणून सही करणार आहे, तू फक्त कागद बनव. आणि मग ते स्मारक उभं राहिले. त्या स्मारक होण्यात सुद्धा आदरणीय साहेबांचा तेवढाच हात. ज्या वेळेला इथं आल्यानंतर मी इथल्या पुढच्या होणाऱ्या आमदारकीच्या गप्पा ऐकतो तेव्हा मला तुमच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. अरे देशाला स्वातंत्र्य मिळून 80 वर्ष व्हायला आली, या जुन्नर तालुक्यातला कोणता प्रश्न आजपर्यंत मुळापासून सुटलाय रे? ज्या आदिवासींनी या अनेक लोकांवरती विश्वास ठेवून मतदान करून त्यांना विधानसभेमध्ये पाठवलं, तुमचा कोणता प्रश्न या लोकांनी मुळासहित संपवलाय? आजही बनकर फाट्यावरती गेला तर माणसांचा बाजार भरतो, पण त्याच आदिवासींना काम मिळावं म्हणून कोणत्याच आमदारांनी आजपर्यंत का काम केलं नाही? का आजपर्यंत तुम्ही विचारलं नाही? अरे याच मावळामध्ये धोधो पाऊस पडतो, पडतो ना? मग हा धोधो पाऊस पडताना पाण्याची टंचाई कुठं निर्माण झाली पाहिजे? पूर्व भागामध्ये. आजही या वर्षी जानेवारी ते मे महिन्यापर्यंत या जुन्नर तालुक्यातील जेवढ्या गावांना टँकरनं पाणी पुरवठा झाला ती सर्वाधिक गावं ही या पेसा क्षेत्रातलीच आहेत, जिथं पाऊस धोधो पडतो आणि त्या पडलेल्या धरणाच्या पाण्यावरती हे काँग्रेस उगवणारे बागायतदार झाले. पण आमचं काय? आमचा कोणता प्रश्न सुटला? आज आमच्या आश्रमशाळांची अवस्था तीच आहे, आज आमच्या शिक्षणाची अवस्था तीच आहे. आज आमच्या भागातला माणूस सर्पदंशाची लस मिळत नाही म्हणून मरतो, सर्पदंशावरचं औषध मिळत नाही म्हणून मरतो. आजही त्याला कोणती सुविधा निर्माण होत नाही. का होत नाही? हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम हे इथल्या आमदार असणाऱ्या व्यक्तीचा. मग आज एवढी वर्ष या आदिवासी समाजानं नव्हे तर इथं असलेल्या प्रत्येक समाजानं, मग तो मुसलमान असू द्या, कुंभार असू द्या, लोहार असू द्या, चांभार असू द्या, बौद्ध असू द्या, या प्रत्येकानं आपला मोठा भाऊ म्हणून या आमदारांवरती विश्वास ठेवलाय. परंतु तुमचा कोणता प्रश्न आजपर्यंत सुटलाय?
आजही शिवनेरी किल्ल्यावरती गेलात तर महादेव कोळी चौथऱ्याचं काय आहे? अरे सगळे शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी असणाऱ्या गडाचं पुनर् चांगलं बनवायचं काम चालू आहे, पण महादेव कोळी चौथऱ्याकडे जायला रस्ता नाही. आज एवढी वर्ष झाली, पण जो महादेव कोळी चौथरा आपली अस्मिता आहे त्याला आजही पुरातत्व विभागाची मान्यता नाही. याच्यासाठी भांडणार कोण आणि ते भांडायला कोण? म्हणून या वर्षी या विधानसभेला आदिवासी व्यक्ती आमदार झालाच पाहिजे. अनेक जण सांगतात आदिवासींची इथली टक्केवारी अमुक तमुक 1 लाख 2 लाख आहे. अरे कोणाला सांगता? फक्त आदिवासी तिकीट मागत नाही. आजपर्यंत इथल्या प्रत्येक जाती धर्माने तुमच्याकडे मोठा भाऊ म्हणून पाहिलं आणि साहेब अनेक वर्षांपासून यांच्यावरती विश्वास ठेवला आणि मराठा समाजाच्या व्यक्तीला आमदारकी दिली. बारका भाऊ म्हणून मतदान करणारे फक्त आदिवासी नव्हता, तुमचा बारका भाऊ इथला मुसलमान आहे. आणि ज्याला घेऊन आम्ही महादेव कोळी चौथऱ्याचा कार्यक्रम घेतला तो मुसलमान आमचा भाऊ आहे. आणि आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या दाराला दार लावून बसलेला बौद्ध समाज आमचा भाऊ आहे. इथला सुतार, चांभार, लुहार, कुंभार, ओबीसी आमचा भाऊ आहे. अरे आता बेरीज करा आमच्या मतदानाची आणि मग ठरवा आमदार कोण होणार ते. तुम्ही कालपर्यंत आम्हाला येडं बनवून फक्त आदिवासींची संख्या मोजायला लावता काय? फक्त आदिवासींची संख्या मोजू नका. या वेळेला जसं आदरणीय घोडे सर म्हणले, मोठ्या भावाने लहान भावाला उमेदवारी दिली पाहिजे आणि फक्त लांडे साहेबांना शुभेच्छा देऊ नका. अरे मी आतापर्यंत अनेक आता शुभेच्छा ऐकल्या, कोण फोनवर शुभेच्छा देतंय, कोण मेसेज पाठवतंय. लांडे साहेबांची इच्छा पूर्ण हो, खोट्या शुभेच्छा अजिबात देऊ नका. लांडे साहेबांची इच्छा काय आहे ती जग दुनियेला माहित आहे. ती इच्छा पूर्ण करण्याच्या शुभेच्छा द्या, आमच्या तोंडावर हात फिरवू नका. आमचा वारस हा बंडकर यांचा आहे आणि ह्या वेळेला जर आमचं ऐकलं नाही तर तो बंडकर यांचा वारसा इथला आदिवासी उभा केल्याशिवाय राहणार नाही. कालपर्यंत आम्ही जे जे तुमच्याकडे आनंदानं मागितलं, अरे तुम्ही जे मागितलं ते आनंदानं दिलं आम्ही. एवढ्या वर्ष आदरणीय मुंडे साहेब गेल्यानंतर आम्ही कधीच तुमच्याकडे उमेदवारी मागितली नाही. अरे आजही आंबेगावचा आमदार हा आदिवासींच्या जीवावरती होतो, खेडचा आमदार आदिवासींच्या जीवावरती होतो, मावळचा आमदार आदिवासींच्या जीवावरती होतो, पण आम्ही कधी तिथं आमचा वाटा मागितला नाही. आम्ही आजपर्यंत तिथं वाटा मागितला नाही, कारण आम्हाला माहित आहे आमच्या मोठ्या भावावरती आमचा विश्वास आहे. पण इथं मात्र आमचं आमच्या मोठ्या भावाला सांगणं आहे, इथल्या सगळे बिगर आदिवासी जे जे पुढारी आहेत त्यांना माझं सांगणं आहे, अनेक वर्षापासून मोठा भाऊ म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहिलं, आज लहान भाऊ म्हणून फक्त आदिवासी नव्हे, मुसलमान, कुंभार, चांभार, ओबीसी, मुसलमान, बौद्ध हे सगळे लहान भाऊ आहेत आणि या सगळ्यांच्या वतीनं आम्हाला उमेदवारी पाहिजे, आदिवासी म्हणून नको.
आणि ती उमेदवारी या वेळेला द्यावी लागेल. समाज बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अभी नहीं तो कभी नहीं. त्यामुळे या वेळेला उमेदवारी मिळाली पाहिजे. आणि उमेदवारी जर मिळाली नाही तर एक गोष्ट लक्षात ठेवा, खरं तर पत्रकार बांधव आहेत, त्यामुळे आदिवासी समाज आणि आमच्या बरोबर असणारे आमचे सगळे लहान भाऊ, आमचं ठरलंय या वेळेला जर आम्हाला डावललं तर आमच्या रक्ता रक्तामध्ये बंडकरी आहे, तो बंडकरी बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्ही सगळे समाज बांधव याची जाण ठेवाल आणि असंच लांडे साहेबांवरती भरभरून प्रेम कराल अशी इथं आशा व्यक्त करतो. बिरसा ब्रिगेडच्या वतीनं, आदिवासी विचार मंचाच्या वतीनं, सर्व समाजाच्या वतीनं आदरणीय लांडे साहेबांना पुढच्या आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना आई कळमजाई पूर्ण करो अशी तिला प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.
धन्यवाद खूप खूप प्रवीण भाऊ, तुम्ही तर माझ्या अंगाला काटाच आणला. आदिवासी समाजामध्ये बंडवाल्यांपेक्षाही प्रवीण भाऊचा भाषण ऐकल्यानंतर माझ्या अंगामध्ये ताकद निर्माण झाली, ताकद निर्माण झाली. प्रवीण भाऊसाठी जोरदार टाळ्या वाजवा. एक तर माझा आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तो तो विझत नाही, हे प्रवीण भाऊ तुम्ही दाखवून दिलेलं आहे. आता या ठिकाणी पत्रकार मित्रांनो, आमचा प्रवीण भाऊ, प्रवीण भाऊ निस्ता वक्ता नाही, प्रवीण भाऊ डबल ग्रॅज्युएट आहे, MA B.Ed आहे आणि गडी रगील आहे. गड्याच्या तोंडात नाही, त्याच्या मनगटात पण दम आहे. आणि प्रवीण भाऊ, तुम्ही जर जुन्नर तालुक्यात या 15 दिवस नाद नाही करता प्रवीण भाऊचा. आणि म्हणून मित्रांनो, प्रवीण भाऊची भाषणं ऐकायला लोक नाशिक करून, लक्की जाधव साहेब जरा उभे राहा, हे नाशिक जिल्ह्याचं वादळ आहे, टाळ्या वाजवा. हे दोन वादळ आहेत, हे नाशिक जिल्ह्याचं वादळ 100% आमदार होणार आहे, म्हणजे 99 सुद्धा नाही. आणि म्हणून सर्व मित्रांनो, आता मी आज बोलणार नाही, भाषण नाही करणार, घोडे साहेब बोलतील आणि नंतर वंचितच्या महिला ना, महिला अध्यक्षा म्हणजे या महिला सीमाताई सीमाताई वंचितच्या जिल्हा अध्यक्षा, आदिवासी महिलांसाठी या ठिकाणी त्या माझा सत्कार करायला. वंचित म्हणजे, वंचित म्हणजे माहिती आहे ना, गोरगरिबांचा पक्ष आहे. ज्याला नाही कोणी त्याला आहे वंचित, वंचित. आणि म्हणून तुम्ही सगळ्या जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी आलात, तुम्हाला सर्वांना धन्यवाद. थोड्याच वेळामध्ये कार्यक्रम उरकणार आहे. आजची भाषणं मडके साहेब, शुभम, मला खूप प्रवीण भाऊने खूप खूप गरम केलंय मला. मला वाटत नाही, त्यांनी माझा दोन तीन रक्ताच्या बाटल्या भरल्या माझ्या आता या भाषणात. अशी ताकद आहे डॉक्टर साहेब या वादळात आली ना, वादळ कोणत्याच बापाचं नाही. आणि म्हणून प्रवीण भाऊ सारखा आदिवासी, मी त्यांना खरं तर क्रांतिकारक म्हणत, मी त्यांना सरांची उपमा नाही देणार, पण समाजावरती परिवर्तन घडवणारे प्रवीण भाऊचं खूप खूप धन्यवाद.
साहेबांना या ठिकाणी मनापासून.